आज आपण आणीबाणीच्या परिस्थितीत कोरियनमध्ये मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. कल्पना करा, तुम्ही कोरियामध्ये हरला आहात आणि मदत हवी आहे. कोरियनमध्ये मदत करा असे म्हणायचे असेल तर तोवाजुसेयो, दोवाजुसेयो असे म्हणा. यातील जुसेयो हा आदरार्थी शब्द आहे. तुम्ही असे म्हणू शकता, तोवाजुसेयो, मी हरलो आहे. तोवाजुसेयो, हरलो आहे. जर तुम्हाला अधिक तातडीने मदत हवी असेल तर तोवागा फिल्योहामनिदा, दोवागा पिल्योहामनिदा असे म्हणा. हे वाक्य अधिक गंभीर परिस्थितीत वापरले जाते. उदाहरणार्थ, तोवागा फिल्योहामनिदा, माझा फोन हरवला आहे. तोवागा फिल्योहामनिदा, माझा फोन. जर तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर क्योंगचेले बुलरो जुसेयो, ग्योंगचेलरे बुल्लोयो जुसेयो असे म्हणा. क्योंगचेले बुलरो जुसेयो, एक अपघात झाला आहे. क्योंगचेले बुलरो जुसेयो, एक अपघात रे. जर तुम्हाला रुग्णालयात जायचे असेल तर प्योंगवोन ऑदी इसुमनिक्का, ब्योंगवोन EODI इसुमनिक्का असे विचारा. प्योंगवोन ऑदी इसुमनिक्का, मला डॉक्टरची गरज आहे. प्योंगवोन ऑदी इसुमनिक्का, मला गरज आहे. आता तुम्ही कोरियामध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची हे शिकला आहात. पुढील भागात आपण इतर उपयुक्त वाक्ये शिकू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.